लोग वसीयत में बहुत कुछ छोड़ जाते हैं, मैं तेरे लिए कर्ज छोड़कर जा रहा हूं, इस मिट्टी की आजादी.
जिस तरह उत्तर हिंदुस्तान का पाया तख्त है दिल्ली, उसी तरह दक्षिण हिंद का पाया तख्त होगा कोंढाणा.
जब तक कोंढाणा पर फिर से भगवा नहीं लहराता, हम जूते नहीं पहनेंगे.
कोंढाणा जीतना इतना आसान नहीं है.
एक ही शिलेदार है जो ये कामगिरी फतेह कर सकता है.
मुक्काम उमरठ, नाव सुभेदार तानाजी मालुसरे.
बाबा, सब कह रहे हैं कि उदयभान के पास बहुत बड़ी सेना है, कैसे हराएंगे?
अब तू ही बता, कौरव और पांडवों में जीत किसकी हुई?
मित्रांनो नमस्कार, WeekeND_Travels या चॅनलवर परत एकदा तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण उमरठ या गावात आलेलो आहोत आणि उमरठ या गावाचा इतिहास जाणून घेण्यासाठी खास आपण हा गणपतीचा जो काही वेळ आहे त्या वेळेत आपण ह्या गावामध्ये आज आपण आलेलो आहोत. आणि ह्या उमरठ गावाचा पूर्ण इतिहास ह्या गावातील रहिवासी आहेत ते आपल्याला टोटल इतिहास हा सांगणार आहेत की नरवीर तानाजी मालुसरे यांनी इथे काय काय पराक्रम घडवलेले आहेत, हे सर्व पराक्रम आणि इकडचा इतिहास ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला मी सांगणार आहे. तर ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण का जो इतिहास अजूनपर्यंत महाराष्ट्राला माहिती नाही तो इतिहास ह्या व्हिडिओद्वारे आम्ही दाखवणार आहे. तर जाणून घेऊया ह्या उमरठ या गावाचा इतिहास. तर चला मग.
नमस्कार मित्रांनो, WeekeND_Travelsमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी रविकांत कळंबे उमरठ या ऐतिहासिक भूमीमध्ये आपल्या सर्वांचं आणि निखिलच्या सर्व टीमचं स्वागत करतो. आज आपण इथे आलेला आहात आणि हा इतिहास पुन्हा एकदा खोलामध्ये डीपमध्ये जाऊन आपण माहिती घेणार आहोत. उमरठ्याचा अर्थ असा बराच वेगवेगळा अर्थ लावला जातो. नरवीर तानाजी मालुसरे यांच्यामुळे या गावाला उमरठे हे नाव पडलेलं आहे. त्याचं कारण असं, उरलेले धैर्य रणांगणाला घेऊन उतरणारा ठेकेदार म्हणजे तानाजी मालुसरे. ज्यावेळी आपला एक हात तुटलेला, ढाल तुटलेली असताना सुद्धा जे उरलेले धैर्य आहे ते आपल्या मायभूमीसाठी आपल्या देहासहित अर्पण करणारा ठेकेदार म्हणजे तानाजी मालुसरे. आणि यांचं हे गाव उमरठे म्हणजे कालांतराने आता उमरठ म्हणून त्याची नोंद झालेली आहे इंग्रज काळापासून. तर अशा ह्या गाव उमरठ म्हणून सर्वीकडं सर्वदूर प्रसिद्ध आहे. हा नुसता तानाजी मालुसरे किंवा आमचा गाव नसून हा ऐतिहासिक गाव आपल्या सर्वांचा आणि प्रत्येक शिवभक्तांचा हा गाव आहे.
इथे पूर्वापार वस्ती असली तरीसुद्धा नरवीर तानाजी मालुसरे इथे आल्यानंतर त्यांनी सर्व आमच्या पूर्वजांना घेऊन एक असा ग्रुप तयार करून त्यांनी शस्त्राची सराव प्रॅक्टिस करून शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये ते सामील झाले आणि त्यांनी शौर्य असं अगम्य असं शौर्य आपल्या सर्वांना त्यांनी मायभूमीसाठी आणि देशसेवा काय असते हे आपल्याला दाखवून दिलेलं आहे. मुळात ह्या गावात नरवीर तानाजी मालुसरे कसे आलेत ह्याची एक आख्यायिका आहे, काही त्याच्या नोंदीही आपल्याला सापडतात. त्याच्यानुसार आपण थोडंसं डीपमध्ये जाऊन त्याचा विचार करूया. मुळात नरवीर तानाजी मालुसरे यांचं जन्मगाव गोडवली हे आपल्याला सर्वदूर सर्वांना माहिती आहेच. त्यांचे वडील काळोजी आणि त्यांचे बंधू हे त्यावेळी त्या प्रांताचे जहागीरदार असल्यामुळे गोडवली आणि त्या एरियामध्ये त्यांचा चांगला असा वर्चस्व होता. कारण की घाटमाथ्यावरती पाचगणीच्या जवळ असं ते गाव गोडवली आहे. आपण पुस्तकांचे गाव भिलार पाचगणीच्या खाली जाताना पाहिलं तर त्याच्या उजव्या हाताला गेलं की गोडवली गाव लागतं. गोडवलीला लागूनच 1 किलोमीटर अगोदर धांडेकर आहे. अशी दोन गावं आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये त्यांचा चांगला असा आपल्या भाषेत बघायचा तर होल्ड होता. त्यावेळी दुश्मनाने रात्रीत हमला केल्याने त्यावेळी पूर्ण गाव त्यांनी बेचिराख केला आणि त्यावेळी त्यांचे वडील असतील, चुलते असतील, बरेच असे सेनानी तेव्हा मारले गेले आणि उरलेल्या आया बहिणी आहेत त्या आपल्या लहान मुलांना घेऊन त्या आपल्या आपल्या जंगलामध्ये रात्रीच्या जीव वाचवण्यासाठी, बाळांचा जीव वाचवण्यासाठी त्या जंगलामध्ये लपल्यात. नरवीर तानाजी मालुसरे यांची आई, यांचे बंधू शेलार मामा आपल्याला सर्वांना माहिती आहेत. तर त्या आपल्या भावाकडे येण्याच्या दिशेने त्या ह्या साईडने निघून आल्या जंगलातून आणि जंगलातून निघून आल्यानंतर ह्या घळईमध्ये, आपण घळई म्हणतो जुन्या भाषेमध्ये आणि आता गुंफा म्हणतो, तर ह्या गुंफेमध्ये येऊन राहिल्या. आता ही गुंफा इथे मी जे बोर्ड दाखवतोय इथे आहे, आपल्या समोरून त्या साईडने पाहिलं की ती गुंफा दिसते. आता थोडीशी दाबल्यामुळे तिचा जो स्पेस आहे तो कमी झाला, नाही तर याच्या अगोदर आम्ही लहान असताना पाहिलं पूर्ण पुरुष गुंफेमध्ये उभा राहता येईल एवढा असा चांगला स्पेस आहे तिथे. तर काही काळ तिथे येऊन राहिल्यानंतर जेव्हा शेलार मामांना ही बातमी कळली की आपल्या बहिणीकडे मोठं युद्ध झालंय किंवा काही प्रकार घडलेला आहे, तेव्हा ते शोधत शोधत रानावनातून इकडे आले. त्यांना खबर लागली की त्या गुंफेमध्ये राहतात, तर त्यावेळी त्यांनी घेऊन तानाजी असतील, सूर्याजी असतील, त्यांच्या आईना घेऊन ते गावामध्ये आले आणि गावामध्ये येऊन त्यांनी इथे त्यांचं इथं बस्तान मांडलं, त्यांना सोयीसुविधा करून दिली. कारण की शेलार मामा आणि त्या पंचक्रोशीमध्ये शेलार मामा त्यांचं वास्तव्य आणि ते शिवाजी महाराजांच्या याच्या अखत्यारीत असल्यामुळे ते थोडेसे वरच्या लेवलला होते सरदारकीमध्ये. त्यांनी इथे बसवल्यानंतर शेलार मामाही त्यावेळी इथे राहायला आलेत. याची नोंदी, बऱ्याचशा नोंदी आहेत. शेलार मामानी स्वतः तानाजी मालुसरे असेल, सूर्य जे असतील किंवा त्यांच्यासोबत असणारे जे सवंगडी जे असतील त्यांचे मित्रमंडळी, त्यांना दांडपट्टा शिकवणे, तलवारबाजी शिकवणे, लाठीकाठी असेल, हे सर्व शैल त्यांनी शेलार मामानी त्यांना त्यावेळी ते शिकवले. आणि तानाजी हा असा लहानपणापासून दिव्यत्व असतंच प्रत्येक पुरुषामध्ये, तर ते लहानपणापासून पुरुषत्व असल्यामुळे ते एक वेगळंच त्यांच्यामध्ये दांडपट्टा चालवण्याचं शौर्य होतं. आता आपण ज्या परिसरामध्ये आहोत इथे नरवीर तानाजी मालुसरे यांचं राहतं घर होतं, इथे ते राहायचेत आणि अजूनही या परिसराला चौकी म्हणून संबोधलं जातं. आमची जी वरिष्ठ मंडळी आहेत, जी जुनी मंडळी आहेत, ते आम्हाला अजूनही सांगतात की चौकीत जा म्हणून. तर ते महत्त्वाचं असा ही जागा आहे. ह्याच जागेमध्ये चौकी असल्यामुळे शेलार मामा आहेत, हे सर्व मावले असतील किंवा छोटी मुलं असतील त्यांना दांडपट्टा असेल किंवा शस्त्रशस्त्रांचं ते शिकवण द्यायचे. तर आणि या परिसरात त्यांचं वास्तव्य होतं. आता इथे घर बांधण्याचं किंवा चित्रशाळा बांधण्याचं इथे मानस सरकारचा आहे आणि ते प्रपोज पुढे केलेलं आहे. आता पाहूया काही कसं घर बांधता येतं, चित्रशाळा बांधता येते, त्याच्यामध्ये वेगवेगळे त्यांचे पराक्रमाचे साक्ष देणारे असतील, तरवारी असतील, असा एक प्रपोजल आमच्यातर्फे ग्रामस्थांतर्फे जिल्हा परिषदला सबमिट झालेला आहे. मागच्या वेळी CM साहेब आले होते, उद्धव साहेब असतील किंवा CM असताना शिंदे साहेब असतील, त्यांनी ऑनलाईन दोन्ही गोष्टीचा अप्रुव्हल दिलेला आहे. आता त्याचं प्लान चार्ट तयार आहे, काही दिवसात ते काम होण्याची आम्हाला ही आशा आहे, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रेक्षकांना तानाजी मालुसरे यांचा पूर्णपणे इतिहास एका जागी कळेल असा आमचाही मानस आहे. कारण की आत्ता गणपती सीझन असल्यामुळे आम्ही इथे दिसतोय, नाहीतर बाकी वेळी कोकणातून सर्व पोटापाण्यासाठी मुंबईला असल्यामुळे गावच्या गावं इथं ओस पडलेली आहे इथं रोजगाराच्या निमित्त. असं जर झालं त्या होतं, त्यामुळे येणारे जे बाकी वेळी येणाऱ्या पर्यटकांना माहिती मिळत नाही, त्यांच्या सोयीसुविधा होत नाहीत. यासाठी हे सर्व प्रपोज जे आहे ते जर झालं तर लोकांच्या सुविधा होतील, त्यांना योग्य तो इतिहास कळेल आणि लवकरात लवकर कळेल अशी आम्ही आशा बाळगतो. आपल्या चॅनलतर्फे सर्वांना त्याच्यासाठी पाठिंबा देऊन सर्वांनी जर एक लोकमागणी केली तर ती लवकरात लवकर होईल.
लवकर लवकर नक्कीच आम्ही प्रयत्न करू यासाठी पण, आणि लवकरात लवकर ह्या ठिकाणी अजून किती हे मोठं पर्यटन स्थळ होईल हे जी आमचीच हीच अपेक्षा आहे. आणि आम्हाला वाटतं की आपल्या पोलादपूर तालुक्यातील हे गाव उमरठ हे आज ज्या तानाजी मालुसरे आहेत, त्यांच्यामुळे ओळखलेलं हे गाव हे लोकांपर्यंत कशात कसं पोचेल हे आपल्या चॅनलचं हेच फक्त एक उद्देश आहे आणि त्यासाठीच आपण इथं आलेलो आहोत. कारण का आज आम्ही बरेच वर्ष आम्ही इथे आहोत, पण आम्ही कधी इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न नाही केलेला आहे. आणि बरेच पोलादपूरकर आहेत, महाडकर आहेत, आपलं पूर्ण रायगड जिल्हा आहे, त्यांनाही अजून जो काही इतिहास आहे तो माहिती नाही आहे. आणि ह्या व्हिडिओद्वारे जेव्हा तुम्ही इतिहास तुम्हाला माहिती होईल तेव्हा ह्या जागी तुम्ही साक्षात या आणि तुम्हाला खरंच अंगावर शहारा येईल असं इकडचं पावित्र्य आहे. आणि ह्याच्यामध्ये खरंच एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे, ती आम्ही आज घ्यायला आलेलो आहोत.
आज या ठिकाणी जसं पावित्र्य निखिल म्हणाला की एवढी पॉझिटिव्ह ऑरा इथे निर्माण आहे, त्याला कारणही असं आहे की तानाजी मालुसरेंच्या शौर्यानंतर रायबाच्या लग्नासाठी स्वतः शिवाजी महाराज असतील, मा जिजाऊ असतील या ठिकाणी आलेले आहेत आणि आज आपण ह्याच परिसरामध्ये उभे आहोत, तिथेच त्यांचं लग्न झालेलं आहे. आत्ता आपण उभ्या असणारा परिसरामध्ये भव्य असं एक आंब्याचं वृक्ष होतं, जे 2 वर्षापूर्वी जो प्रचंड असा कोकणामध्ये पाऊस झाला त्यावेळी ते झाड कोसळलं. पण तुमच्या सर्वांच्या माहितीखातर आम्ही साईडला त्याचा फोटोही देत आहोत. आंब्याचं झाड एवढं प्रचंड होतं की 4 ते 5 पुरुषांच्या कवेमध्ये बसणार नाही एवढा मोठा त्याचा बुंदाच होता. जवळजवळ 350 375 वर्षापूर्वीचं झाड होतं असे सर्व आमचे पूर्वज सांगतात, कारण की त्यांनीही तेव्हापासून पाहिलेलं आहे. आणि त्या झाडाचं ऐतिहासिक महत्त्व असं की त्यावेळी जेव्हा स्वराज गेलं, इंग्रज आल्यानंतर शस्त्रास्त्र जप्ती करत असताना शस्त्रास्त्र कोणाकडे ठेवून देत नव्हते. त्यावेळी ज्या पूर्वजांनी ही सर्व शस्त्र आहेत ते त्या आंब्याच्या ढोलीमध्ये लपवलेली होती. आणि स्वातंत्र्योत्तर एवढं मोठं झाड असल्यामुळे ते वेळोवेळी त्याची फांदी तुटून पडायच्या. तर एक फांदी तुटल्यानंतर बरीच अशी शस्त्र त्याच्यामध्ये सापडली. तर ते भांडारकरवाले येऊन त्यावेळी ती बरेच अशी शस्त्र आम्ही संशोधनासाठी घेऊन जातोय असं आमचे काही पूर्वज सांगतात.
हां,
आणि त्याच्यातून उरलेली ही 2 शस्त्र आज इथे आपल्या तुमच्यासाठी आहेत. इथे उमरटला आल्यानंतर हे आपल्याला सर्वांना पाहायला मिळतील. शक्यतो कोणाला हाताळता येणार नाही आहे, त्याचीही तुम्हाला माहिती देतो. तर हे शिवकालीन आंब्याचे झाडाची जागा आहे. ही जागाही आम्ही प्रस्तावित प्लानमध्ये देऊन त्याचंही कसं जतन करता येईल याचंही आपण त्यांना प्रपोजल दिलेलं आहे गव्हर्नमेंटला. आंब्याच्या ढोलीमध्ये सापडलेली ही बरीच अशी शस्त्रांपैकी ही 2 शस्त्र आहेत. त्यामध्ये हा असणारा दांडपट्टा, नरवीर तानाजी मालुसरे यांची खास ओळख म्हणून दानपट्टा चालक म्हणून ओळख होती, कारण की त्यावेळी दानपट्टा चालवणे ही मोठी गोष्ट होती, कारण दानपट्ट्याला दोन्ही साईडनं धार असते आणि तो आपल्यालाही लागू शकतो. हे आपल्याला जपून चालवणारे शस्त्र आहे. हे शस्त्र आता आपण पाहिलं तर आम्ही इथे थोडीफार स्थानिक लेवलला डागडुजी केलेली आहे, नाहीतर एवढ्या जुनं शस्त्र आपण इथे पाहिलं तर एवढं जाडं असणारं शस्त्र हे विरघळून विरघळून गेलेलं आहे, ते लोखंड गंजून गेलेलं आहे. आता असणारा दांडपट्टा असा हातात धरून इथे एक पकडण्यासाठी मूठ असते आणि मग तो असा दोन्ही हाताने चालवला जातो. त्याबरोबर असणारी ही मराठा धोप तलवार आपण ज्याला म्हणतो ती, ह्या तलवारीवरून आपल्याला एक विशेष लक्षात येतं आहे की तानाजी मालुसरे किंवा त्यावेळचे असणारे जे मावळे होते ह्यांची शरीरयष्टी काय असेल. आता हा जवळजवळ 6 फूट उंच असणारा आमचा निलेश, त्यालाही जर ही म्यानातून काढायची असेल तर ती काढता येणार नाही, एवढी मोठी ती हे आहे, झटकन काढता येणार नाही. त्यावेळी तसा आपण विचार केला तर ही ते जे मावळे होते हे किती शूर असतील आणि त्यांची शरीरयष्टी काय असेल ही विचार केली जाईल. माझी ही उंची जवळजवळ 5.75 फूट आहे, पण मलाही ही झटकन काढता येत नाही आहे आणि युद्धाच्या वेळी ही झटकन निघणारीच असणार आहे, ह्यात काय आपल्याला विचार करण्यासारखं वेगळं काही नाही आहे. ही तलवार आपण पाहिली तर हिचा आता मेन गाभा राहिलेला आहे, पण ही हितून तलवार अशी होती. आणि आम्ही जेव्हा लहान होतो त्याच्यावरती आम्ही ते म्हणतात ते शौर्याचे जे निशाण असतात, हां, 100 सैन्य मारल्याचे असे 2-3 निशाण आम्ही त्यावेळी पाहिलेले आहेत.
100.
त्यामुळे ही नक्कीच कोणत्या तरी मोठ्या योद्ध्याची, तानाजी मालुसरेंचीच असेल असा मी दावा करणार नाही, पण कोणत्या तरी मोठ्या योद्ध्याची तलवार असावी अशी ही अगम्य अशी तलवार आपल्याला पाहायला इथे मिळेल उमरठला आल्यानंतर. देशभक्ती आणि आपल्या मातृभूमी पोटी काय काय करू शकतो आपले मावळे ह्याचं एक उदाहरण आपल्यासमोर ठेवलेले म्हणजे नरवीर तानाजी मालुसरे. आपल्या घरामध्ये काम असल्यानंतर आपण एक सार्वजनिक काम असेल किंवा काय असेल आपण सरळ डावलतो आणि आपलं काम करतो. पण आज एकुलता एक मुलाचं लग्न बाजूला सारून स्वराज्याच्या कामासाठी कामी आलेले नरवीर तानाजी मालुसरे यांची ही भूमी आहे आणि त्यांनी आपल्याला स्वराज्यासाठी, देशासाठी, मातृभूमीसाठी काय केलं पाहिजे, कोणत्या लेवलपर्यंत गेलं पाहिजे ह्याचं एक आपल्याला उदाहरण ठेवलेलं आहे.
दादा, मग आम्हाला इथे या भूमीवर मध्ये यायचं आहे, कोणता तरी कार्यक्रम हवा आहे, तर कोणता असा कार्यक्रम मोठा होत असेल ना इथे, तर कोणता होतो?
तसं पाहिलं तर प्रत्येक स्वराज्यप्रेमीसाठी कोणता दिवस असा नसतोच.
परंतु आपल्याला शौर्य दिन म्हणून आपण ज्या दिवशी नरवीर तानाजी मालुसरे यांनी अंधाऱ्या रात्री म्हणजे माघ कृष्ण अष्टमीच्या दिवशी इथे सर्व मावले जमवले होते आणि त्यावेळी इथं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे चौक होता, त्या चौकावर तानाजी मालुसरे उभं राहून ते सर्वांना गायडन्स करायचे, कशी मोहिमेची प्लॅनिंग आहे ते अशी ठरवून. जरा परिसर दाखवल्यावर सर्वांना कळेल की हा परिसर केवढा आहे, की इथे जमायचे, प्लॅनिंग करायचे आणि मग ते अटॅक करायचे. तर अष्टमीच्या पूर्ण दिवशी इथं रेलचेल चालली होती मोहिमेवर जायची आणि अष्टमीच्या दिवशी इथून मग कूच केली कोंढाण्याकडे. कोंढाण्याकडे कूच करून तिथे रात्र, कारण की माघ कृष्ण अष्टमी म्हणजे फेब्रुवारीचा आसपासचा दिवस असतो, तर फेब्रुवारीमध्ये रात्र ही काळोखी असते, तर काळोखी या रात्री मग तिथे जाऊन रात्रीच अटॅक केलेला आहे. तो प्लान सर्व इथे आयोजित करून मग केलेला जातो, केला आणि रात्रीत तो अदम्य असा पराक्रम घडला आणि त्या स्वराज्यकामी नरवीर तानाजी मालुसरे त्यावेळी आले हे आपल्याला सर्वांना माहितीच आहे. तर त्यांचं एक स्मरण म्हणून अष्टमीचा मोठा असा शौर्य दिन म्हणून आपण इथे सर्वजण साजरा करतो. आता शौर्य हे साजरं करण्यासारखंच आहे. आता पुण्यतिथी ही आपण पाहिलं तर शासकीय याच्यावर त्याचा सोहळा म्हणून उल्लेख केला जातो. त्याच्यावर आम्ही काही जणांनी आक्षेप घेतला होता की पुण्यतिथीला सोहळा कसा म्हणता येईल. हां, तर ती जरी दुःख दिन आहे, पण ह्या जरी दुःख दिन असला तरी मातृभूमीसाठी एवढं मोठं बलिदान करणं हा मातृभूमीसाठी सोहळा आहे. ह्या हिशोबाने आम्ही तिथं तुम्ही पत्रिका पाहिलीत तर लक्षात येईल. तर अष्टमी आणि नवमी असे दोन कार्यक्रम इथे दरवर्षी साजरे होतात. फेब्रुवारी माघ कृष्ण अष्टमी, त्याला अष्टमी आणि रामदास नवमी दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी पुण्यतिथी इथे साजरी होते. तर अष्टमीच्या दिवशी इथे बरीच लोक जशी पंढरपूरची वारी करणारे तसे तुमच्यासारखे बरेच मावळे आहेत, ते त्या दिवशी येऊन भेट देऊन नक्कीच जातात. तर अष्टमीच्या दिवशी शौर्याचे असे काही पोवाडे कार्यक्रम, दानपट्टे खेळणारे, आजूबाजूच्या रायगड किंवा प्रतापगडातून बरेच गडावरचे मावळे इथे येऊन दानपट्ट्याचे वगैरे असे जे आपण बोलतो शौर्य मर्दानी कार्यक्रम वगैरे इथे होत असतात आणि त्यावेळी बरेच जण इथे येत असतात. तर अष्टमीचा दिवस पूर्ण आपण इथं शौर्य दिन म्हणून साजरा करतो. तेव्हा सर्व मालुसरे कंपनी सहित जे असणारे सर्व नरवीर प्रेमी इथे येतात, त्यांची भेटीगाठी होतात. त्यावेळी येणारे त्यांचे वंशज असतील, ते महाराजांनी दिलेलं ताम्रपत्र असेल किंवा जी आपण बऱ्याच पुस्तकांमध्ये वाचणारे आहे की कवड्याची माल, जी स्वतः शिवाजी महाराजांची कवड्याची माल, की जेव्हा नरवीर तानाजी मालुसरे हे स्वराज्य कामी आले तर त्यांच्या पार्थिवावर शिवाजी महाराजांनी स्वतः ती माळ, स्वतःच्या गळ्यातली कवड्याची माल तानाजी मालुसरे यांना ती अर्पण केली.
जे खरे शिवप्रेमी आहेत त्यांना ॲक्च्युली अंगावर शहारे येणारच. त्या माल स्वतः तिचे दर्शन घेता येतं आपल्याला. आपण इथे बाजूला त्याचा फोटोही व्हिडिओमध्ये लोकांना दर्शनासाठी आपण देऊया त्याचा फोटो. गणपती उत्सवानिमित्त आलेले सर्व चाकरमाने गावोगावी एक इतिहासाची आठवण जपवणूक म्हणून उमरठ या ठिकाणी येत असतात. आज काही पर्यटक इतिहासप्रेमी आज आपल्या इथे आलेले आहेत आणि आपण त्यांना विचारू की त्यांना तानाजी मालुसरेंबद्दल किंवा इथे यावंसं का वाटलं. प्रत्येक महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाला ही आस्था आहेच, तरी पण ते आजचा दिवस काढून कसे काय आलेत, कोणत्या गावावरून आलेत, आपलं नाव सांगा.
आम्ही आलो आहे रानवडीतून आणि फौदारवाडी असं पूर्ण फॅमिली आलो आहे. तर म्हणजे मेन म्हणजे आपला इतिहास आणि हे आपल्या पोरांना पण, आपल्याला पण माहिती पाहिजे आणि आपल्या पोरांना पण माहिती पाहिजे. खरं साहजिकच आहे.
पोरांना पण घ्या
आपण म्हणजे कसं येतो, फिरायला येतो, असं एन्जॉय करायला येतो, पण खरं तर असं आलं नाही पाहिजे. आपलं जे इतिहास आहे आणि ह्यांनी म्हणजे करून ठेवलं असं की आपण आता हे सुखाचे दिवस बघतोय, आनंदात आहे, जगतोय खरं बोललं तर. हां, आणि त्यांच्या विचारात घेऊन चाललं पाहिजे आपण पण स्वतः पण आणि पोरांनी पण असं आहे. म्हणून येऊन दर्शन घेणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्यांच्या विचारावर चालण्याचं हे आपलं प्रयत्न झाले पाहिजेत.
सुंदर असे विचार आहेत, कारण की सिनेमॅटिक आणि मोबाईलच्या बाहेर पडणं गरजेचं आहे.
हां,
कारण की आपल्या म्हणजे रानवडी इथे 8-10 किलोमीटरच गाव आहे, आपल्याला माहिती असेल. याच्या अगोदर तुम्ही शाळेत असताना इथे प्रोग्राम व्हायचे, तुम्ही बऱ्याच वेळा आले असाल. पण आपण मुंबई ठिकाणी किंवा इतर तर पुण्या ठिकाणी गेल्यानंतर आपली मुलं आपला इतिहास लोकांच्या थ्रू सिनेमामध्ये बघतोय, तर त्यांना इथे येऊन तो इतिहास हा एक भासमान इतिहास नसून एक सत्य कथा आहे ही दाखवण्यासाठी तुम्ही इथे आलात, धन्यवाद.
बरोबर. हं. हां. हां.
असंच आपल्या मुलांना याची प्रचिती दाखवून आपले पूर्वज किती शौर्य होते हे दाखवणं गरजेचं आहे.
नाही. हां, शौर्य होते.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रचूडा अलंकृत पुण्यसूत राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचं
विजय असो.
महाराज गणपती गजपती गजा शिवापती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदन जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं नरवीर तानाजी मालुसऱ्यांचं.
विजय असो. विजय असो. विजय असो. धर्मवीर संभाजी महाराजांचा
विजय असो.
जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी.